चला, एक पाद पवन मुक्तासनापासून सुरुवात करू. डावा पाय गुडघ्यात दुमडून पोटावर, दोन्ही हाताने पायाला छान मिठी मारायची. छान श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या डोकं वर. 1, 2, 3, 4. डोकं गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करायचा. 5. दुसरा पाय पुन्हा गुडघ्यात दुमडून जवळ. पुन्हा छान श्वास घ्या, जाऊ द्या डोकं वर. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. परत एक दीर्घ श्वास सोडून द्या. सेतुबंधासन घेऊ. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ, दोन्ही हात कमरेजवळ. श्वास घेत कमरेचा भाग वर घ्या. दोन्ही हातांनी कमरेला आधार द्यायचा आहे. दोन्ही गुडघे जवळ. 1, 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. द्विपाद पवन मुक्तासन. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून पोटावर, पोट सैल सोडा. छान श्वास घ्या, जाऊ द्या डोकं वर. 1, डोकं गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करायचा. 2, 3, 4, 5. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळच, दोन्ही हात कमरेजवळ. कंधार आसन करू. श्वास घेत कमरेचा भाग वर घ्या. दोन्ही हातांनी खालून टाचा पकडायचा. 1, खांदे फक्त जमिनीवर राहतील. दोन्ही गुडघे जवळ ठेवा. 2, कमरेचा भाग अधिकाधिक वर. ज्यांचा हार्टचं रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल त्यांनी करायचं नाही. 3, 4, 5, 6, 7. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घ्या. अर्ध चक्रासन करू. श्वास घेत कमरेचा भाग वर, डावा पाय उजव्या गुडघ्याच्या रेषेत 45 अंशाच्या कोनात वर. 1, 2, आपलं लक्ष मांडीच्या खालच्या स्नायूकडे. 3, 4, 5. रिलॅक्स. पुन्हा दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळच, विरुद्ध बाजू. श्वास घेत शरीर वर, दुसरा पाय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा.